लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मंत्री अब्दुल सत्तार यांची छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी निवड. फुलंब्री शहरात कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. बातमी छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अब्दुल सत्तार यांची निवड झाल्याने फुलंब्री शहरात कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की याआधी संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री होते. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर भुमरे यांनी आमदारकीचा राजीनामा दिला होता. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपदसुद्धा रिक्त झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या पदाच्या शेवटच्या तीन महिन्याच्या कालावधीकरिता महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक व पणन कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांची पालकमंत्रीपदी निवड केल्यामुळे दिनांक चोवीस जुलै बुधवार रोजी रात्री फुलंब्री शहरातील टी पॉईंटवर फुलंब्री नगरपंचायतचे माजी गटनेते तथा नगरसेवक अब्दुल रऊफ कुरेशी यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठा जल्लोष साजरा केला व अब्दुल सत्तार यांची पालकमंत्रीपदी निवड केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. यावेळी रियाज शहा, मोबिन शहा, सांडू पटेल, राजू शहा, अखिल कुरेशी, अफसर पटेल, कलीम कुरेशी, इबाद कुरेशी तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आगे बढ़ो सत्तार साहब, तुम आगे बढ़ो. सत्तार साहब, तुम आगे बढ़ो. सत्तार साहब, तुम आगे बढ़ो. आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांनी आपले लाडके नेते माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब यांची छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचे पालकमंत्री निवड केल्याबद्दल त्यांचे फुलंब्री येथे आम्ही सर्व कार्यकर्ते ते जल्लोष करणे आम्हाला फार त्यांची अभिनंदन करण्याची इच्छा होती. आम्हाला फार त्यांची खुशी झाली त्यांचे, त्याबद्दल आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानतो.
आज औरंगाबाद जिल्हा मध्ये पालकमंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून अब्दुल सत्तार साहेब यांची निवड करण्यात आली. त्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब यांचे आभार व्यक्त करतो. आणि आज जे या देशामध्ये मुस्लिमांना डावलण्याचा प्रयत्न चालू आहे, त्या अनुषंगाने आमचे अब्दुल सत्तार यांना मुसलमानांना जे आहे सोबत घेऊन आणि जे न्याय मिळाला असं मी समजतो. एवढं बोलून जो शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.